नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
नमस्कार, ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील होऊ घातलेल्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कल्याण ग्रामीण विधानसभेचे सचिव अरुण जांभळे यांच्याशी मनसोक्त चर्चा करणार आहोत. मुंबई महापालिका असेल, ठाणे महापालिका असेल, कल्याण डोंबिवली महापालिका असेल आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्र निर्माण सेनेचे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे कार्यकर्ते एका निष्ठेने आणि ताकदीने या दोन्ही बंधूंच्या नेतृत्वाखाली निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत आणि त्या अनुषंगानं आज कल्याण डोंबिवली क्षेत्रामध्ये महारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते राज ठाकरे हे आज एक वाजल्यापासून प्रत्येक शाखेला आणि निवडणूक प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आले असताना आमची भेट कल्याण विधानसभा क्षेत्राचे सचिव अरुण जांभळे यांच्याशी झाली. एकंदरीत राजसाहेबांचा नियोजित दौरा आणि त्या दौऱ्याच्या निमित्तानं त्याने दिलेली माहिती, त्याचप्रमाणे एकंदरीत राजकीय परिस्थितीवरील त्यांचं भाष्य आणि विविध घडामोडी, मग त्या राजकारणामध्ये फोडाफोडीचं असेल, फोडाफोडीचं राजकारण असेल, किंबहुना ज्या महापालिका क्षेत्रामध्ये कल्याण डोंबिवलीमध्ये विसाहून अधिक लोक बिनविरोध निवडून गेले, याबाबतचं दिलखुलास असं चर्चासत्र त्यांच्यासोबत आज आपण करीत आहोत. निश्चितपणे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. अरुणजी जांभळे.
खरं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय अध्यक्ष श्री राजसाहेब ठाकरे यांच्या दौरा आज कल्याण डोंबिवलीमध्ये होतोय. ज्याच्यामध्ये पहिल्या सत्रामध्ये ते कल्याण या ठिकाणी भेट देतील आणि कल्याणमध्ये सर्व उमेदवारांची भेटी झाल्यानंतर पूर्ण डोंबिवली शहरातील जे उमेदवार आहेत उभे त्यांना या ठिकाणी भेटी देणार आहेत, त्यांच्या कार्यालयांना भेटी देणार आहेत. तर एकंदरीत सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा जो दौरा राहील तो गोग्रासवाडी जिथे आमचे उमेदवार आहेत सौ लीना अमोल पाटील, त्याच्यानंतर मध्यवर्ती कार्यालय या ठिकाणी काही उमेदवार आहेत त्यां त्यांना भेटणार आहेत. त्याच्यानंतर डोंबिवली पश्चिमेला प्रल्हादजी म्हात्रे जे आमचे मनसेचे उमेदवार आहेत, ॲडव्होकेट वेदांगी म्हात्रे आहेत, त्याच्यानंतर श्री संदेश पाटील आहेत, डॉक्टर रसिका पाटील आहेत, त्याच्यानंतर श्री शैलेशजी धात्रक आहेत, सौ मनीषाताई धाक धात्रक आहेत. या सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवारांना या ठिकाणी शुभाशीर्वाद देण्याकरता आणि नागरिकांना आवाहन करण्याकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय नेते राजसाहेब ठाकरे या ठिकाणी येणार आहेत.
काय वातावरण आहे महापालिकेच्या निवडणुकात?
एकंदरीत खूप चांगला सपोर्ट आहे. आता जे राजकीय घडामोडी चालू आहेत किंवा जो राजकारणाचा जो चिखल चाल झालेला आहे हे पाहता लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहे सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये. बऱ्याच ठिकाणी जो मूळ मतदार आहे या मतदारांना त्यांचा मतदानाचा हक्क बजावता येणार नाहीये, याच्यावरती बऱ्याच मतदारांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. प्रचंड अशी उदासीनता या सत्ताधाऱ्यांच्या सत्ताधाऱ्यांच्या वरती या मतदारांची राहिलेली आहे. याचा जो राग आहे हा राग नक्कीच महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षांच्या उमेदवारांना निवडून देऊन हे सर्व मतदार जे बाकी मतदार आहेत ज्यांना मतदानाचा हक्क अबाधित आहे ते या सर्वांना निवडून देऊन नक्की दाखवतील.
तीस आणि एकतीस मध्ये प्रभाग क्रमांक तीस आणि एकतीस जो आहे ज्यामध्ये अटीतटीची लढाई दिसते आणि प्रभाग क्रमांक खास करून एकतीस मध्ये एक उत्साहाचं आणि नवचैतन्याचं वातावरण आहे, त्यांची वाटचाल जी आहे विजयाकडे दिसते असं लोकांचं म्हणणं आहे. काय सांगा,
हो, त्यांना मतदारांचा मिळणारा, नागरिकांचा मिळणारा प्रतिसाद पाहता अत्यंत खूप चांगल्या पद्धतीनं त्यांचा प्रचार चालू आहे. लोकांचा खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. त्यांना लोकांनी आत्तापर्यंत त्यांच्यावरती खूप चांगलं प्रेम दिलेलं आहे, लोकांनी त्यांना खूप चांगले आशीर्वाद दिलेले आहे. हेच आशीर्वाद येत्या पंधरा जानेवारी रोजी मतदान रूपी पडतील आणि सोळा जानेवारीला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व उमेदवार हे विजयी गुलाल अंगावरती घेऊन आपल्या समोर येतील.
किती वाटतं तुम्हाला महानगरपालिकेमध्ये किती जागा मिळू शकतील?
आम्ही एकंदरीत सर्व कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये तेहतीस जागा लढवत आहोत. आम्ही वीस ते पंचवीस जागा त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या निवडून येतील अशी आम्हाला आशा आहे.
राजसाहेबांचं जाहीर सभेचं आयोजन वगैरे अशा काही प्रकारचं?
राजसाहेबांनी जाहीर सभेपेक्षा सर्व प्रभागामधील नागरिकांशी संवाद साधण्याकरता ज्या भेटीगाठी आहेत या भेटीगाठींवरती जास्त भर दिलेला आहे.
त्याच्यामुळं त्या ज्या भेटीगाठी आहेत त्या भेटीगाठी सध्या आता सुरू आहेत.
दोन्ही भाऊ एकत्र आलेत, राज आणि उद्धव, आणि एक चांगलं वातावरण महाराष्ट्राच्या मराठी प्रेमापोटी की मराठी बांध बांधवांसाठी एक चांगलं वातावरण महाराष्ट्रामध्ये बदल घडवण्यासाठी निर्माण झालं आहे, त्याबद्दल काय सांगा?
अखंड महाराष्ट्राची इच्छा होती की दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्रित यावं आणि त्या महाराष्ट्राच्या हितासाठी मराठी भाषा टिकावी, मराठी मान माणूस टिकावा, मराठी भाषेचं संवर्धन व्हावं या एका विचाराने, एका जिद्दीने हे दोन भाऊ ज्या वेळेला एकत्र आले तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक आनंदाचा उत्साह निर्माण झाला. उत्साह उत्साही वातावरणामध्ये या निवडणुका होत आहेत. या निवडणुकीला खूप चांगला प्रतिसाद सर्व महानगरपालिकांमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंच्या पाठीमागं जो नागरिकांनी दाखवलेला आत्तापर्यंत दाखवलेला आहे, हाच उत्साह येत्या पंधरा तारखेला देखील मुंबई महानगरपालिका असेल, कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, संभाजीनगर महानगरपालिका असेल, नाशिक महानगरपालिका असेल, पुणे महानगरपालिका असेल, अशा ज्या एकोणतीस महानगरपालिका आहेत या सर्व महानगरपालिकांमध्ये या सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवशक्ती म्हणजे शिवसेना, मूळ शिवसेना आणि शिव दोन्ही शिवशक्तीचे जे उमेदवार आहेत यांना निवडून देऊन हा विश्वास जो आहे हा विश्वास सार्थ ठरवतील.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत विसाहून अधिक लोक बिनविरोध आले आहेत, त्यांच्यावरती आयोगाची टांगती तलवार असणार आहे, काय मत आहे?
खरं तर खूप चुकीच्या पद्धतीनं आत्ता हे निकाल घोषित होत आहेत. खूप चुकीच्या पद्धतीनं बाहेर चालू आहे, भाऊ बल्य बळावाचा वापर केला जातो आहे, आर्थिक प्रलो प्रलोभनं दिली जात आहेत, काही वेगवेगळ्या प्रलोभनं देऊन या जे उमेदवार होते या उमेदवारांना त्यांनी माघार घ्यायला लावली किंवा त्यांना प्रवृत्त केलं. त्याच्यानंतरही काही ठिकाणी प्रशासकीय यंत्रणेच्या त्रुटींमुळं त्रुटींमुळं काही लोकांचे अर्ज बाद असून देखील ते वैध ठरवले गेले. अशा बऱ्याचशा काही गोट गोष्टी आहेत. या गोष्टींच्या विरोधात निवडणूक आयोगाने एक चांगले कठोर पावलं उचलावीत, याच्यामध्ये सन्माननीय न्यायालयाने याच्यावरती हस्तक्षेप करावा आणि या सर्व ज्या काही चुकीच्या पद्धतीनं झालेल्या निवडी आहेत या निवडीला कुठेतरी आळा घा आळा बसवण्यासाठी हे कठोर पावलं उचलण्याची गरज आहे.
मतदारांचा हक्क हिरावला घेऊन जाऊ शकतो, याबाबत काय सांगाल?
तो झालाच आहे ना बऱ्याच गोष्टींमध्ये की मतदारां जो ज्या प्रभागामध्ये उमेदवार उभेच नाही आहेत त्या प्रभागातील जे मतदार आहेत त्या मतदारांना मतदानच करता येणार नाही आहे. जर एक मशीन आहे त्या मशीनवरती नोटा हा ऑप्शन असतो, या नोटामध्ये नन ऑफ the above हा जो विषय आहे म्हणजे जो वरती एक आहे तो पण आम्हाला मान्य आहे की नाही मान्य आहे हे खरं तर लोकांना व्यक्त होण्याची जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेला खीळ बसलेली आहे. ज्या पद्धतीचं वातावरण या संपूर्ण महानगरपालिका क्षेत्रामध्ये या सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून झालं किंवा होतंय हे खरोखर अत्यंत विचलित करणारं आहे, अत्यंत विलक्षण आहे. जसं आता मध्ये आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या एका पदाधिकाऱ्याची हत्या देखील करण्यात आली. म्हणजे इथपर्यंतच खालच्या पातळीवरती राजकारण गेलेलं आहे आणि याला खरोखर या जे आपले सत्ताधारी आहेत, गृह मंत्रालय आहे, पोलीस आहे, पोलीस प्रशासन आहे, या लोकांनी कुठेतरी आळा बसवून बसवण्यासाठी आपली कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
मला वाटतं पोलीस प्रशासन, या पोलीस प्रशासनावरती सरकारचा दबाव असतो, त्या हस्तक्षेपामुळे ते काहीच करू शकत नाही अशी एकंदरीत परिस्थिती दिसते. याबद्दल काय सांगा?
बऱ्याचदा या सर्व गोष्टी होतात. काही पोलीस बांधव आहेत ज्यांना सरकारचा जो दबाव आहे तो झुगारून काम करण्याची सवय असते, परंतु व्यवस्थेचा भाग म्हटलं की बऱ्याचशा गोष्टी आहेत, ह्या गोष्टी येतातच, त्याच्यामध्ये तुम्ही आम्ही काहीच करू शकत नाहीये. सत्ताधारी बोलल्यानंतर ते ज्या पद्धतीनं या सर्व स्वायत्त संस्था आहेत, हे पोलीस प्रशासन आहे, याचा ज्या पद्धतीनं वैयक्तिक स्वार्थासाठी वापर करून घेतात, हा वापर अत्यंत चुकीचा आहे. याचा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून निषेध करतो.
महाराष्ट्र राज्यात राजसाहेब एक असं मराठी नेतृत्व आहे, तोच या बाबतीत बुलंद आवाज करून याबाबतचा निषेध किंवा आवाज बुलंद करू शकतात, याबाबत काय वाटतं?
खरं तर मराठी भाषा टिकावी किंवा मराठी संवर्धन, मराठीचं संवर्धन व्हावं हा विषयच मुळात राजसाहेबांनी घेतला. खरं तर जेव्हा जेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना झाली त्यानंतर मराठी भाषा, मराठी माणूस, मराठी साहित्य याच्यावरती सातत्यानं सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे याच्यावरती बोलत आलेत, याच्यावरती ठोस भूमिका घेत आलेत, पावलं उचलत आलेत. त्यांच्या विचारात असलेला मराठी माणूस म्हणजे याचा अर्थ तो फक्त मराठीच असला पाहिजे असं नाही, की जो महाराष्ट्रावर महाराष्ट्रामध्ये येतो, महाराष्ट्रावरती प्रेम करतो, महाराष्ट्राचं कल्चर आत्मसात करतो, मराठी बोलतो, मराठी शिकतो, असा जो व्यक्ती आहे मग तो कुठल्याही भाषेचा असो, तो परप्रांतीय असो, तो गुजराती असो, तो उत्तर भारतीय असो, तो नॉ साऊथ इंडियन असो, या सर्वांबद्दल आदरणीय राजसाहेब ठाकरे यांना आदर आहे. या सर्वांनी फक्त त्यांची एकच प्रामाणिक इच्छा आहे की त्यांनी महाराष्ट्रावरती प्रेम करावं, मराठी शिकून घ्यावी, मराठी माणसांवरती, मराठी भाषेवरती प्रेम करावं आणि इथलं कल्चर आहे ते आत्मसात करावं.
मुंबई महापालिका सर्वतोपरी सर्वच पक्षाच्या दृष्टीने महत्त्वाची मानली जाते आणि ती राजसाहेबांच्या दृष्टीनं, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या माध्यमातून किंवा मराठी माणसाच्या माध्यमातून ती मराठी माणसाकडेच राहिली पाहिजे.
असं वाटतं, याबद्दल काय म्हणणं आहे?
मराठी माणसाकडंच राहिली पाहिजे, यापेक्षाही मी पुढे जाऊन बोलेल की ती ठाकरे बंधूंकडेच राहिली पाहिजे. याचं कारण असं आहे की अखंड महाराष्ट्राला म्हणजे आताचे मुख्यमंत्री आहेत ते वेगळा विदर्भ या हा विषय घेऊन पुढे आले, पुढे मोठे झाले आणि मग त्या सगळ्या गोष्टी आहे. म्हणजे त्यांचं एक स्टेटमेंट होतं की वेगळा विदर्भ झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही. अशा विचारसरणीचे जे लोक आहेत, अशा विचारसरणीचे जे सत्ताधारी आहेत, त्या सत्ताधाऱ्यांना छोटी छोटी राज्य म्हणजे भाजपची ही भूमिकाच राहिलेली आहे की छोटी छोटी राज्य प्रस्थापित करून तिथे आपलं प्रस्थ निर्माण करायचं, परंतु ह्या सगळ्याला छेद देण्याचं काम जर कोण करणार असेल तर ते आहेत हे दोन ठाकरे बंधू. आणि येत्या मुंबई महानगरपालिकेमध्ये आम्ही दोनशे टक्के सांगतो की महापौर हा ठाकरे बंधूंचाच आणि मराठी माणूसच बसणार.
दुसरा एक प्रश्न असा होता की मुंबईला ओरबडून खाण्याचं काम त्यावेळी शिवसेनेने केलं, मात्र शिवसेनेत दोन भाग पडले. आज भारतीय जनता पार्टी त्यांच्यापासून विभक्त आहे, वेगळ्या सत्तेत आहे, मात्र अनेक वर्ष सोबत राहिलेले आज त्यांच्यावरती आरोप करतात की मुंबई महापालिकेला वरबडून खाण्याचं काम केलं, याबद्दल काय सांगाल?
नाही, खरं बघायला गेलं तर तुम्ही ओरबडून खाल्लं असं बोलतात, ज्याच्या तिजोरीमध्ये खणखणा तळतळाट असेल ना. खरं बघायला गेलं तर मुंबई महानगरपालिकेमध्ये एक ज्या पद्धतीचं काम चालू आहे त्या पद्धतीमध्ये एक लॉंग टर्म विचार करणं पण गरजेचं आहे. त्या अनुषंगाने जे मूळ शिवसेनेनं काम केलं त्याच्यातही जे काही गद्दार निघाले आणि जे काही या सगळ्या गोष्टीला छेद देऊन बाहेर पडले यांनी याचं श्रेय श्रेय घ्यावं ना की आम्हीच आम्हीच या मुंबई महानगरपालिकेमध्ये ह्या भ्रष्टाचाराला आम्हीच समर्थन देत होतो. समजा जर भ्रष्टाचार होत असा असं त्यांचं म्हणणं असेल तर भाजपही सत्तेमध्ये होती, कल्याण डोंबिवलीमध्ये भाजप सत्तेमध्ये होती. मग शिव आणि बर शिवसेनेचे जे नगरसेवक तुम्ही मूळ शिवसेनेचे जे नगरसेवक तुम्ही आता शिंदे गटाबरोबर आहे असं जे म्हणता, मग ते नगरसेवक आता तुमच्यासोबतच आहेत, मग नेमका भ्रष्टाचार केला कोणी? हा खरा प्रश्न आहे. हा खरा प्रश्न जनतेसमोर येणं गरजेचं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी वास्तव दिसणं गरजेचं आहे.
या माले महापालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक मराठी माणसाला असं वाटते मुंबई महापालिका जर हातून निसटली तर याची भीती ती मुंबई महापालिका गुजरातकडे जाण्याची शक्यता आहे.
केलं ना त्यांनी बऱ्याचशा आता ग्रोथ सेंटर काय काय गोष्टी आहेत त्या गुजरातला हलवायला चालू केल्यात ना ऑलरेडी. त्याच्यामुळं मुंबई महानगरपालिकेवरती गेल्या अनेक वर्षापासून ज्यावेळेला संयुक्त महाराष्ट्राची चळवळ ज्यावेळेला उभी राहिली त्यावेळेला मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र हा याचा खूप मोठा लढा आहे. मुंबई अशीच मिळालेली नाही आहे, सहज मिळालेली नाही आहे. त्याच्यामध्ये एकशे सात हुतात्म्यांनी आपलं बलिदान दिलेलं आहे. त्याच्यामुळं ती सहज कोणाच्या तरी हातात जावी अशी जी काही भ्रामक कल्पना हे सत्ताधारीच्या डोक्यामध्ये असेल तर याला जर छेद द्यायचा असेल तर एकशे एक टक्के महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना शिवशक्ती या उमेदवारांना विजयी करून त्यांचा महापौर जर मुंबई महानगरपालिकेवरती बसला तर याला नक्कीच छेद देण्याचं काम होईल.
तुम्ही पाहिलं असाल, मुंबई महापालिका किंवा ज्या मुंबईमध्ये मुख्य महापालिकेच्या निवडणुका लागल्या आहेत, या निवडणुका आपण कार्यकर्त्यांच्या अशा निवडणुका म्हणतो. जर राजकीय पक्षाचे लोक जर त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतील, मग या निवडणुकीसाठी जो वारेमाप आणि आमाप खर्च ज्या आपण कल्याण डोंबिवलीमध्ये आपण संपूर्ण जिल्ह्यात कल्याण जिल्ह्यात पाहिलात, इतक्या भल्या भल्या मोठ्या होर्डिंग्स लागल्या, त्या होर्डिंगवरती हजारो लाखो रुपयांचा खर्च या ठिकाणी केला जातो. मग ती लहान कार्यकर्त्यांची जी असणारी निवडणूक आहे, मग आपण याकडे कसं बघता?
खरं तर बघायला गेलं तर हे भाजपचं असं म्हणणं आहे की जगात मोठा पक्ष भाजप आहे, परंतु त्यांना दुसऱ्या पक्षाचे उमेदवार आजही लागतात. दुसऱ्या पक्षाचे ज्यावेळेला उमेदवार ते स्वतःच्या पक्षात घेतात त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी अशा आहेत की बघा तुम्ही इलेक्शन चालू व्हायच्या अगोदर त्यांनी सर्व पक्ष फोडून आप त्यांचे उमेदवार करून तरीही त्यांचे पॅनल बऱ्याच ठिकाणी कंप्लेंट नाही झाले आणि त्याच्यानंतर हे भांड भांड भांडल्यानंतर युती युती केली. कसं आहे, तुमचा तुमचा कार्यकर्ता जो आहे तो कायम सतरंजाच उचलणार आहे का? त्याला तुम्ही कधीच मोठं होऊन देणार नाही आहे का? फक्त जर तुम तुम्ही तुम्ही कार्यकर्ते घडवण्याची क्षमता तुमच्या नेत्यांमध्ये नाही आहे का? आमच्या नेत्यांमध्ये आहे. आम आम्ही ठाम सांगतो की आमच्या नेत्यामध्ये कार्यकर्त्याला नेता करण्याची क्षमता आहे. आम्ही आमच्या नेत्याकडे त्या दृष्टिकोनातून बघतो. परंतु जर यांच्या नेत्यांमध्ये जर कार्य कार्यकर्त्याला नेता करण्याची क्षमता नाही आहे म्हणून त्यांना दुसऱ्याचे उमेदवार लागतात. हे भविष्यामध्ये निवडून आलेले पण आता तुम्ही अंबरनाथला बघितलं असेल, बारा काँग्रेसचे उमेदवार आहेत, ते उमेदवार पण आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत अशी बातमी येते तीन चार दिवसामध्ये. म्हणजे लोकांनी एक विश्वास ठेवून त्या काँग्रेसच्या लोकांना मतदान करायचं आणि हे नंतर ते निवडून आलेले आपल्यामध्ये घेणार. म्हणजे ही कसले प्रकारचं इलेक्शन आहे किंवा कसल्या प्रकारची निवडणूक आहे ते आमच्या समाजाच्या पलीकडे, त्याच्यावरती सविस्तर सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे बोलतीलच. तर मला नाही वाटत की या असल्या काही निवडणुकींना अर्थ आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्वाधिक उमेदवारांना किंवा आमिष दाखवून फोडलं जातं किंवा आपल्या पक्षात घेतलं जातं आणि भारतीय जनता पार्टीमध्ये तो बलाढ्य असा पक्ष आहे, ज्या बलाढ्य पक्षात पूर्वीचे जुने कार्यकर्ते ज्यांना आपण निष्ठावंत म्हणतो, मग त्या निष्ठावंतांची यामागे जो नवीन पक्षामध्ये येतात आणि त्यांना संधी दिली जाते आणि निष्ठावंत नाराज होतात, तरीसुद्धा त्या नाराजीचा फटका त्यांना मिळत नाही किंवा ते त्या ठिकाणी बहुसंख्येने निवडून येतात आणि सत्तेत येतात. याबद्दल काय सांगा?
कसे त्यांनी सर्वांना गृहीत धरलंय, गृहीत धरलंय की आता आपल्याला काही काही करा सगळं माफ आहे. हे जी प्रलोभनं देऊन जातात किंवा या सगळ्या ज्या काय गोष्टी चालू आहेत, माझा एक प्रश्न आहे साधा, आता ईडी काय करताय, आता आय टीवाले कुठे गेले, आता निवडणूक आयोग काय करताय, आता पोलीस प्रशासन काय करतंय? खरं तर हे असंख्य प्रश्न माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला पडतात. पण ठीक आहे, आता सत्ताधाऱ्यांनी घेतलंच आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, ज्या वेळेला तुम्ही सगळं सोडून दिलेलं असतं ना त्यावेळेला काही नाही, यांच्यावरती कितीही बोला काही बोला काही नाही, ते एक येतात, त्यांचे एक चार पाच टाळके येतात, मग ते सर्व प्रसारमाध्यमांवरती त्यांचं चालू असतं. मग ते एक आम्हाला किंवा जे काही आमच्यासारखे छोटे कार्यकर्ते जे सत्य वास्तव जे कुठे कुठे मांडतात यांना ट्रोल केलं जातं, त्यांच्यावरती वेगळा एक नेरेटिव्ह पसरवला जातो. तुम्ही प्रत्येक गोष्ट तुम्ही घटनाक्रम बघत जा, यांच्याकडं अशा अशा काही गोष्टी यांनी करून ठेवल्यात ना, यांचे फेसबुकचे पेज काढा, हे सगळं काढा, यांनी सर्व व्यवस्था करून ठेवलेली आहे. यांचे हजारो लोक फक्त याच कामामध्ये लागतात. काही लोकांना ट्रोल करायचं काय, यांच्याकडे दाखवायला काय. ज्या वेळेला कल नाशिक महानगरपालिका मनसेच्या हातामध्ये आली, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून तिथं जी डेव्हलपमेंट झाली, तिथं जी प्रगती झाली, त्याला त्याला बघून, त्या सगळ्या गोष्टी बघून एवढं तरी वाटतं. त्याच्यानंतर राजसाहेबांनी त्याचं सादरीकरणही केलं, म्हणजे जे मी केलंय ते ते दाखवलंय. या पद्धतीची जी प्रक्रिया आहे ती पूर्णपणे हे सरकारने राबवावी ना, त्यांनी त्या सगळ्या गोष्टी कराव्या, परंतु या कुठे होताना दिसत नाहीये. आणि बस,
कायद्याचा कायद्याचा धाक राहिला नाही राज्यात.
कायदा नाहीच आहे, कायदा आहे कुठे?
ईव्हीएम वरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं जाते, या निवडणुकीत काय वाटतं?
ई व्ही एम शंभर टक्के ई व्ही एमवरती प्रश्नचिन्ह निर्माण केलेलंच आहे. अगोदरही त्याची प्रात्यक्षिकं दाखवलेली आहेत. निवडणूक आयोग सगळं सर्व त्यावेळेला तुमच्या हातामध्ये सगळ्या गोष्टी आहेत. आज जर काँग्रेससारखा पक्ष बोलतो की ई व्ही एममध्ये झोल आणलं त्यांनीच ना, म्हणजे त्यांना माहिती आहे ना याची एक त्रुटी काय आहे, याच्यातल्या काय गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. बघा, सगळ्यांना सगळं माहिती आहे, बोलत कोणीच नाही.
या अगोदरच बिनविरोध वीसाहून अधिक लोक निवडून गेले आहेत, म्हणजे निश्चितपणे या बाबतीत म्हणजे महापालिकेत जे बहुमत लागतं महापौर पदासाठी ते निश्चितपणे एका पक्षाकडे थोडं जास्त वाटतं.
आता एक दोन चार दिवसावरतीच निवडणूक संप संपणार आहे आणि निकाल नेमका कोणाच्या बाजूने असेल आणि महापौर कोणाचा बसेल?
हां, त्यांनी सिलेक्शन करून घेतलंय, त्यांनी त्यांचे त्यांचे सिलेक्शन आहे. बघा, आमचेही खूप चांगले उमेदवार दोन्ही शिवसेना आणि उद्धव मनसे यांचे उमेदवार खूप चांगल्या मोठ्या प्रमाणावरती या निवडणुकीला सामोरे जात आहेत, जे निष्ठेने कुठल्याही प्रलोभना प्र प्रलोभनांना बळी न पडता या ठिकाणी काम करतायत, कार्य करतायत. परंतु आम्ही सत्तेच्या याच्यापर्यंत नक्की पोचू हा विश्वास मला
महाराष्ट्र सैनिक एक जिद्दी आणि मुत्सदी आणि तरुण तडफदार असा उमेदवार जो डोंबिवलीमधून, ज्यांनी डोंबिवलीमध्ये मनसेसाठी बरचसं काही म्हणजे आंदोलनामध्ये जो सक्रिय असणारा कार्यकर्ता, ऐन वेळेला त्यांनी माघार घेतली निवडणुकीतून आणि त्या ठिकाणी ते पॅनल बिनविरोध आलं, काय सांगा?
त्याच्यावरती मी काहीच भाष्य करू इच्छित नाही. गेले ते गेले.
एक शेवटचा प्रश्न, एकंदरीतच दोन्ही भाऊ एकत्र आलेलेच आहेत. महाराष्ट्राच्या दृष्टीनं एक वेगळं चित्र, वेगळं वातावरण महापालिकेत पाहायला मिळेल अशी सगळ्यांना आशा आहे. कोणकोणत्या महापालिका आपण काबीज करू शकाल?
नाही, आता एकंदरीत महाराष्ट्राचं चित्र आहे तर आमचं खूप चांगलं संख्याबळ येईल. नाशिक महानगरपालिका असेल, नवी आपलं मुंबई महानगरपालिका असेल, या कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे ज्याच्यामध्ये आमचं चांगलं संख्याबळ असेल. ठाणे महानगरपालिकेमध्ये खूप आमचे चांगले उमेदवार आहेत, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आमचे चांगले उमेदवार उभे आहेत. बऱ्याच महानगरपालिका पुण्यामध्ये आहे, बऱ्याच महानगरपालिका आहेत ज्याच्यामध्ये आमचं चांगलं संख्याबळ, समाधानकारक संख्याबळही येऊ शकतं आणि ज्या मोठ्या महानगरपालिका आहेत त्या मोठ्या महानगरपालिकेमध्ये आमची सत्ताही बसेल.
शेवटचा प्रश्न असा आहे, प्रभाग क्रमांक एकतीस तीस हे दोन प्रभाग माजी आमदार राजूदादा पाटील यांच्याच हे एक प्रकारचं त्यांचं अंगण आहे, एक घर आहे आणि दादा राजूदादा या ठिकाणी माजी आमदार म्हणून त्यांची कारकीर्द चांगली झालेली आहे. यापूर्वी या दोन्ही प्रभागामध्ये मनसेचे नगरसेवक निवडून गेलेले आहेत, तेही दादांच्याच कृपेमुळे, राजूदादांच्याच कृपेमुळे. आणि याच दोन्ही प्रभागामध्ये मनसेचे शिलेदार उभे आहेत. दोन्ही पॅनल चांगल्या पद्धतीचं एक निवडणूक रिंगणा रिंगणामध्ये आहेत, निवडणूक लढवत आहेत. काही तीसमध्ये काही बिनविरोध गेलेत, मात्र योगेश पाटील असतील ते आजही तीसमध्ये रणांगणात आहेत, लढ लढत आहेत, एक कडवी झुंज देत आहेत. एकतीसमध्ये तर चांगलं वातावरण आहे. मग ते तकदीर कालन असतील, निवृत्ती पाटील असतील, ज्योती गायकर असतील आणि उबाठा गटाच्या वर्षा पाटील असतील, या यांची लढत एकंदरीत सत्ताधारी पक्षाची पक्षाशी आहे आणि ती खूप कडवी झुंज आहे. काय सांगाल याबाबत?
अ, बघा, हे ज्या अ, राजूदादांनी उमेदवार दिलेले आहेत ना, हे सगळे निष्ठेने काम करतायत. गेले अनेक वर्ष राजूदादांचे सहकारी म्हणून काम करतायत, पक्षाचे पदाधिकारी म्हणून काम करतायत, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचे शिलेदार म्हणून काम करतायत. तुमच्या माहितीकरता अ, एक अ, सांगतो की अ, कोविड ज्या वेळेला आला ना, त्यावेळेला ह्यातला एक एक माणूस, मग त्याच्यामध्ये प्रभाग क्रमांक तीसमधील योगेश योगेशजी असतील, अ, तकदीरजी असतील, रक्षित गायकर असतील, ज्या ज्योती अ, ताईंचे अ, प- पती आहेत, हे अ, म, हे सर्व हे सर्वच्या सर्व जे म, आमचे पदाधिकारी आहेत हे रस्त्यावर होते, हे लोकांची मत मदत करत होते. मग कोणी वॅक्सिन देतोय, कोणी म, लोकांना जेवण देतोय, कोणी लोकांच्या अ, म, प्रत्येक अ, स- म, गरजा भागवतोय, कोणी बेड उपलब्ध करून देतोय, कोणी म, त्यांना औषधोपचाराचे प्रथमोपचाराचे साहित्य घरी पोचवतोय. ह्या सगळ्या गोष्टी प्रचंड प्रमाणामध्ये या लोकांनी केलेल्या आहेत. ह्या लोकांना आता औपचारिकता फक्त लोकांपर्यंत पोहोचण्याची आहे की बाबा मी तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून उभा राहिलो आहे, परंतु हे लोकांच्या घराघरात मनामनात ऑलरेडी पोहोचलेले आहेत. फक्त आत्ता यांना लोकांचे आशीर्वाद घेण्याकरता लोकांपर्यंत पोहोचायचं आहे आणि त्यांनी जे केलेलं काम आहे आणि सन्मान्य राजूदादा पाटील यांनी आत्तापर्यंत या सर्व प्रभागांमध्ये केलेली जी त्यांच्या आमदार निधीतून कामं आहेत, या सर्वांच्या जोरावरती हे दोन्ही पॅनलमधून आमचे खूप चांगलं अ, आणि खूप चांगले उमेदवार या ठिकाणी निवडून येतील असं एक आशा व्यक्त करतो आणि ते थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.